नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माय डिजिटल डायरीज या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे आणि तुम्ही पाहत आहात क्लाउड स्टोरीज ही मालिका. आजच्या क्लाउड स्टोरीज या मालिकेत आपण पाहणार आहोत आयडेंटिटी आणि ॲक्सेस काय असतं. व्हिडिओत पुढे जाण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुमचा फीडबॅक कमेंटद्वारे कळवा. चला तर पाहूया identity and access in cloud. कधी तुम्हाला व्ही आय पी एरियात जाण्यापूर्वी थांबवलं आहे का? कारण सिस्टीम चेक करते की तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला आत जाण्याची परवानगी आहे का. आजची गोष्ट आहे रियाची. ती एका मोठ्या ट्रेक कॉन्फरन्समध्ये गेली. दारात एक रोबोट उभा होता. त्या रोबोटने विचारलं की आपली ओळख दाखव. रियाकडे आयडेंटिटी कार्ड होतं ज्यावरती क्यू आर होता, पास होता. तो पास क्यू आर तिने स्कॅन केला. रोबोटने ते ते स्कॅन झालेल्या गोष्टी तप गोष्टीतून दोन गोष्टी तपासल्या. एक म्हणजे आयडेंटिटी, ही रियाच आहे का. दुसरी गोष्टी म्हणजे ॲक्सेस, हिला प्रेस झोनमध्ये जाण्याची परवानगी आहे का. त्याने पाहिलं की हो, ही रियाच आहे. हिला प्रेस झोन जाण्यासाठी अलाउड केलेली आहे, पण बॅकस्टेज ॲक्सेस डिनाईड आहे. रियाला तेच त्याने सांगितलं की तुम्ही प्रेस झोनमध्ये जाऊ शकता पण बॅकस्टेजला जाऊ शकत नाही. तीच रिया होती पण परवानगी वेगवेगळ्या होत्या. तर हे काय आहे? हेच आहे आपलं आजचं आयडेंटिटी अँड ॲक्सेस. थोडं टेक्निकल भाषेमध्ये बोलूया. जी डिजिटल जग हे देखील या दोन गोष्टींवर चालतं. आयडेंटिटी म्हणजे तू कोण आहेस, त्यासाठी ईमेल, आधार कार्ड किंवा युजरनेमसारख्या गोष्टी वापरल्या जातात. तर ॲक्सेस, तुम्ही काय करू शकता, तुम्ही गोष्टी रीड करू शकता, एडिट करू शकता, डिलीट करू शकता की तुम्ही सर्व काही करू शकता, तुम्ही ॲडमिन आहात. Gmail, banking app, office software हे सगळं ह्या दोन गोष्टींवरती चालतं. जर पुढच्या वेळी तुम्हाला परमिशन डिनाईड मिळालं तर त्यासाठी रागावू नका, कारण सिस्टम या गोष्टीचं चेक करत आहे. याचा अर्थ तुमचं नुकसान ते होऊ देत नाही आहे. कारण आयडेंटिटी सांगते की तुम्ही कोण आहात, ॲक्सेस सांगतं की तुम्ही या गोष्टी करू शकता का, आणि याच गोष्टींमुळे डिजिटल जग सुरक्षित आहे. आयडेंटिटी अँड ॲक्सेस मॅनेजमेंट ही अशी एक गोष्ट जी तुमचं लॉग इन, पासवर्ड, तुमची परवानगी, ॲक्सेस सगळं काही सांभाळतं. ही एक अशी जादुई सिस्टीम आहे. फ्युचर सिटीमध्ये एक मोठं असं हॉस्पिटल होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये पूर्वी फार गोंधळ चालायचा. नर्सला वेगवेगळे ॲक्सेस होते, डॉक्टरला वेगळे ॲक्सेस होते, अकाउंट टीमला वेगळे ॲक्सेस होते आणि I T टीमला पूर्ण ॲक्सेस होते.
त्यांचे पासवर्ड कोणी ह विसरून जायचे, जर जुना कर्मचारी गेला तर त्याचे ॲक्सेस तसेच चालू राहायचे आणि या सर्वांमुळे फार सिक्युरिटी रिस्क झाली होती. सिक्युरिटी फार धोक्यात होती. त्यामुळेच हॉस्पिटलने एक नवीन सिस्टीम सुरू केली, तीच होती I A M, identity and access management. आता हे I identity access management काय करत होतं? Identity and access management he system अशी होती की जर नवीन कर्मचारी जोडला गेला की लगेचच त्याचं एक अकाउंट क्रिएट व्हायचं, त्याच्या जॉबच्या रोलनुसार त्याला परमिशन दिल्या जायच्या, त्याचा पासवर्ड तो स्वतःच रिसेट करू शकत होता. एकदा लॉग इन केलं की तो सर्व गोष्टींवरती गोष्टी ज्या ज्या ॲप्स होत्या हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्यांवरती त्याचं ॲक्सेस होत होतं. सगळं एकदम नीट, सुरक्षित आणि अप टू डेट आणि सगळं काही ऑटोमॅटिक. I am म्हणजे आयडेंटिटी ॲक्सेस मॅनेजमेंट. ते काय करतं तर जे ॲप्लिकेशन वापरतं आहे त्याचं खातं तयार करतं, पासवर्ड रूल सेट करतं, लॉग इन पद्धती, कोणी ओ टी पी वापरतं तर कोणी फिंगरप्रिंट वापरतं आहे, रोलनुसार त्यांना ॲक्सेस दिला जातो. कोणी जर नोकरी सोडली, जॉब सोडला तर त्याचे ॲक्सेस बंद केले जातात. ए I am म्हणजेच आयडेंटिटी अँड ॲक्सेस मॅनेजमेंटशिवाय कोणतीही कंपनी चालू शकणार नाही. आता पाहूया रोल बेस्ड access control म्हणजेच आर बी ए सी. तुम्ही रोल ठरवा, सिस्टीम तुमचं ॲक्सेस मॅनेज करेल. एका एजन्सीमध्ये एक नवीन इंटर्न जॉईन झाला. तो सर्व्हर रूममध्ये जातो पण त्याला ॲक्सेस डिनाईड येतो. तो पब्लिकेशन डेस्कच्या आर्टिकलमध्ये जातो पण त्याला तिथेही ॲक्सेस डिनाईड येतं. तो एडिटर डॅशबोर्ड ओपन करतो, तिथेही त्याला ॲक्सेस डिनाईड येतं. पण जेव्हा तो ड्राफ्टमध्ये जातो तेव्हा तिथे तो आर्टिकल लिहू शकतो. याचं कारण काय, तर तो जेव्हा नवीन जॉईन झाला, तो इंटर्न जॉईन झाला, तो त्याला रोल मिळाला इंटर्न. या उलट जेव्हा एडिटर लॉग इन करतो तो त्याला फुल डॅशबोर्डचा ॲक्सेस येतं, तो अप्रुव्हल देऊ शकतो, तो पब्लिशिंग करू शकतो, तो ॲनालिटिक्स पाहू शकतो. I T admin जेव्हा सिस्टीममध्ये लॉग इन करतो तर त्याला कंप्लीट सिस्टम सेटिंगचं ॲक्सेस असतं, युजर मॅनेजमेंटचं ॲक्सेस असतं. हे कसं घडलं? तर हे घडायचं प्रमुख कारण आहे R B A C, role based access control. Role बदलला की ॲक्सेस बदलतो, सिस्टम तीच पण परवानगी वेगवेगळी, परमिशन वेगवेगळे. सो आर ए आर बी ए सीमध्ये काय घडतं की प्रत्येकाला तुम्हाला वेगवेगळ्या ॲक्सेस द्यायची गरज नाही. तिथे रोल बेस ॲक्सेस दिला जातो. तुमचा रोल ठरवला जातो आणि त्या रोलला ॲक्सेस दिला जातो. जर युजर त्या रोलचा असेल तर त्या रोलला जे ॲक्सेस आहे ते त्याला मिळतात. स्टुडंट आहे तर तो रीड ऑनली ॲक्सेस आहे, डेव्हलपर आहे तर त्याला राईटचा ॲक्सेस आहे, मॅनेजर आहे तर त्याला अप्रुव्हलचा ॲक्सेस आहे, ॲडमिन असेल तर त्याला फुल कंट्रोल आहे. जसा युजरला रोल दिला त्या रोलवरून त्याचं ॲक्सेस ठरलं. आर बी ए सी एकदम सरळ आणि स-, साध्या रूलवरती चालतं. तुमचा रोल काय तोच तुमचा ॲक्सेस. आर बी ए सी खूप साऱ्या कंपन्यांमध्ये वापरला जातो, त्यामुळे कंपन्या सुरक्षित राहतात आणि त्यांच्या सिस्टम सहज चालतात.
लॉग इन विथ गुगल तुम्ही वापरलं असेलच तुमच्या मोबाईलच्या ॲप्लिकेशनमध्ये. तर हे काय करतं, याच्या मागे काय टेक्नॉलॉजी आहे? तर यामागे वापरला जातो एक प्रोटोकॉल, त्याचं नाव आहे O auth two point zero. Kabir त्याच्या मोबाईलमध्ये एक फिटनेस ॲप डाउनलोड करतो. त्यावेळी ते ॲप त्याला विचारतं की लॉग इन विथ गुगल करायचं आहे का? तो यस करतो. तर गुगल त्याला विचारतो की या ॲपला तुमचं नाव आणि ईमेल पाहण्याची परवानगी आहे का? कबीर अलाव करतो. गुगल त्या ॲपला एक टोकन पाठवतो. ॲप कधीच कबीरचा पासवर्ड पाहत नाही, फक्त टोकनच्या आधारावर कबीरला त्या ॲपमध्ये एंट्री मिळते. तर हे O auth two point zero काय आहे? O auth two point zero password न देता सुरक्षितपणे लॉग इन करायची पद्धत आहे. ते वापरतं टोकन. टोकन म्हणजे टेम्पररी की. ॲप फक्त परवानगी असलेली माहितीच पाहू शकतं. तुम्ही कधीही ते ॲक्सेस बंद करू शकता. ओ ऑथ कुठे चालतं तर लॉग इन विथ गुगल केल्यावरती असतं, लॉग इन विथ फेसबुकमध्ये चालतं, फिटनेस ॲपमध्ये चालतं, फोटो एडिटिंग ॲप्समध्ये वापरलं जातं, गुगल ड्राईव्हमध्ये वापरलं जातो. पासवर्ड तुमच्याकडेच असतो, फक्त टोकनच्या आधारावर लॉग इन केलं जातं. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल की आयडेंटिटी अँड ॲक्सेस काय आहे. त्यासोबत इतरही गोष्टी जशा की रोल बेस ॲक्सेस आणि O auth two point zero काय आहे. जर हा व्हिडिओ आवडला, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या भागात. धन्यवाद.